नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कृष्णा व शकुंतला यांच्या दोघांमध्ये वाद चालू असते. तिथे राघव येतात व म्हणू लागतात, कृष्णा त्यांचा हात सोड बरं. कृष्णा सांगू लागते, मी फक्त हात पकडला आहे, बाकीचं काहीही केलेलं नाही आणि ह्या लढल्या माझ्याशी. मी आधीच बोललो होतं, मला उलटसुलट कोणीही काहीही बोलायचं नाही आणि ह्या मला चोरट्या बोलल्या म्हणून मी असं केलं. राघव म्हणतो, तू आधी त्यांचा हात सोड आणि तुला सांगितलं होतं ना आमच्या फॅमिलीला हर्ट करायचं नाही म्हणून. कृष्णा म्हणते, हो पण ह्याच मला बोलल्या चोरट्या, वाटेल ते बोलत होत्या म्हणून मी असं केलं. आणि ह्या बोलत होत्या की ह्यांना पोरगाच हवा आहे अन्वीकडून. आणि शकुंतलाजी हे लक्षात ठेवा, इथे घरामध्ये पोलीस आहेत आणि ह्यांच्याच घरातून तुम्ही अशी अपेक्षा करता. राघव म्हणतो, काय शकुंतलाताई हे खरं आहे का, ह्या काय सांगत आहेत? शकुंतला सांगू लागते, हो पण हे खाजगी मॅटर आहे, हिला मध्ये बोलायचं काय संबंध होता? राघव म्हणू लागतो, अहो पण तुम्ही अशा अपेक्षा काय करता आणि कशामुळे? जग कुठं चाललंय आणि तुम्ही काय विचार करता, हे फार चुकीचं आहे. शकुंतला सांगू लागते, हो पण आम्हासनी मुलगाच हवा आहे. रेश्माची काकूसुद्धा म्हणू लागते, अहो पण हे देवाच्या हातात आहे, जे काही होईल ते, मुलगा अथवा मुलगी हे आपल्या हातात तर नाही आहे ना. मग राघव सांगू लागतो, हे फार चुकीचं आहे आणि कायद्याने गुन्हासुद्धा आहे, तुम्ही त्याला प्रेशराईज करू शकत नाही. आता जे काही मूल होईल तुम्ही हेल्दी कसं व्हावं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ना की मुलगा अथवा मुलगी. कृष्णा सांगू लागते, अरे लंबू तू का मध्ये बोलत आहेस आता बरे, आमच्या दोघांचा मॅटर होता ना, आम्ही बघतो की काय करायचं. पुढे आपण पाहतो अन्वी म्हणू लागते, मी तुम्हाला दोघांना पाहिल्यावर मला असं वाटत आहे सिंधू आणि राघव माझ्या चेहऱ्यासमोर उभा आहेत आणि माझ्या बाजूने बोलत आहेत, मला खूप चांगलं वाटत आहे. आता कृष्णा तिथून निघून जाते व ती राघवच्या आईकडे जाते. राघव तिच्या मागून तिथेच येतो व कृष्णाला म्हणू लागतो, तू इथे काय करत आहेस बरे आता? कृष्णा राघवला म्हणू लागते, अरे हळू बोल ना थोडे, आई झोपली आहे ना, कळत नाही का? राघव सांगू लागतो, तुला सांगितलं होतं ना असलं काहीही वागायचं नाही म्हणून, कोणालाही हर्ट करायचं नाही म्हणून, मग काय असे वागत आहेस तू? तिथे अन्वी देखील आलेले असते. कृष्णा अन्वीला सांगत असते, मी ह्या तुमच्या मामाचं देखील पाकिट मारलं होतं, हे त्यांना कळालं देखील नाही. अन्वी म्हणते, काय बोलतेस? हो खरंच आहे हे, आणि कोणत्याही पोलिसांना मी कधीच घावलेले नव्हते. इकडे आपण पाहतो राघवच्या आईला जाग येतं. ती म्हणू लागते, सिंधू सिंधू कुठे आहेस? तिथे अन्वी येते व म्हणू लागते, आजी कशी आहे बरं तुझी तब्येत? राघवची आई म्हणते, अन्वी बाळा तू कधी आलीस आणि बरी आहेस का? तर ती म्हणते हो.
अन्वी म्हणते, तू सुद्धा तुझी काळजी घे. तर त्यांची आजी म्हणते, हो मी काळजी घेईनच, आता ते सर्व सिंधूच्याच हाती आहे. पुढे आपण पाहतो राघवची आई राघवला व सिंधूला म्हणजेच कृष्णाला सांगू लागते की तुम्ही दोघेही वचन घ्या की कधीही दूर जाणार नाही, आत्ता जसे तुम्ही साथ देता एकमेकांशी तसेच घ्या. पुढे राघवची आई म्हणू लागते, मला सावीला भेटायचं आहे आणि ती कधी येईल बरे? राघव म्हणू लागतो, आता आईला कसे सांगायचं बरं? तो मनातल्या मनात असं बोलू लागतो. सावीसुद्धा मला मिळत नाही आहे, कुठे आहे ती? आणि असली जर सिंधू आहे तीसुद्धा कुठे आहे माहीत नाही. आता हे आईला कसे खरे बोलावे राघवला काहीच कळत नाही. इकडे आई वचन घेण्यास सांगते, सिंधू आणि राघव तुम्ही दोघेही असेच एकमेकांचा साथ देशीला असे वचन द्या. राघव व कृष्णा दोघेही म्हणतात, हो हो आम्ही साथ देईल. पुढे आपण पाहतो कृष्णा व राघव दोघेही बाहेर येतात. कृष्णा तिला बोलू लागते, हे बघ लंबू, आता तिने हातात हात दिला म्हणून तू लई उड्या मारायचं नाहीस बरं. राघवसुद्धा म्हणतो, तू काही इतके भारी नाहीस, लक्षात ठेव. बरं बरं जे काही असेल, कृष्णा असे बोलते व तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो राघव विनूला घेऊन आलेला असतो रातच्याला. विनू विचारू लागतो, तुम्ही तर मला सकाळी आणता आणि रातच्याला का बरं असे घेऊन आला आहात? राघव सांगतो, काही नाही, सिंधू आलेली आहे तुझी काकू, तिला जाऊन भेट. विनू म्हणतो, हो का, बरं चांगलं झालं. तसे म्हणून विनू काकूला भेटण्यासाठी निघतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.